मी आज तुम्हाला मराठी भाषेचे महत्व सांगणार आहे. तर मराठी भाषेचे वर्णन करताना संत ज्ञानेश्वर म्हणतात, माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृतातही पैजा जिंके. ज्ञानेश्वरांचा आत्मविश्वास हा मराठी बोलांनीच सार्थ ठरवला आहे. मराठीतील साहित्य समृद्ध असल्यामुळे मला असे वाटते या साहित्याचा रसास्वाद घेण्यासाठी एक आयुष्य देखील अपुरे पडेल. पण ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेला महत्वाचे स्थान प्राप्त करून दिले. तेव्हा मराठी हे ज्ञानाचे माध्यम बनले आणि तेव्हाच मराठी माणसाच्या मनात अभिमान व आदर वाढू लागला मराठी भाषेविषयी. पण जेव्हा भारतावर इंग्रजांनी राज्य केलं तेव्हापासून महाराष्ट्रावर देखील इंग्रजी भाषेचा परिणाम आपले अस्तित्व टिकून आहे. सध्या एकोणीसाव्या शतकात इंग्रजी भाषेला फार महत्व आहे. मग मराठी भाषा काही उपयोगाची आहे की नाही हा प्रश्न निर्माण होतो. तर आहे, कारण मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे. पण जागतिकीकरण आणि स्पर्धा यामुळे माणूस प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. उंच यशाचे शिखर गाठण्याच्या प्रयत्नात तो पायाखालची मातीच विसरला आहे. म्हणजे तो आपल्या मायबोलीबाबत खेद करू पाहत आहे. आज इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेणाऱ्या मुलांचे आई वडील देखील घरात इंग्रजीच बोलतात. त्यामुळे मराठीतील कथा, कविता, ओवी, म्हणी नाहीशा होत आहेत. म्हणजेच मराठी भाषेचे स्थान इंग्रजी भाषेने घेतले आहे. पण मराठी भाषा इतकी ताकदवान आहे की तिला कोणताही विषय अगम्य नाही. पराक्रमाच्या आणि शौर्याच्या कथा सांगताना ती तडफदार बनते आणि त्याच तडफदार भाषेतून आपल्याला प्रेरणा मिळते. मराठी भाषेला प्राचीन अशी परंपरा आहे. वर्षेनुवर्ष महाराष्ट्रातील अनेक खेड्यापाड्यातील ती बोलली जाते. तिची शब्द संपदा देखील विपुल आहे. जर मराठी भाषेच्या शुद्धतेला, तिच्या अमृताला आपण जपले तर ज्ञानेश्वरांसारखे अमृतालाही पैसे आपण होऊ शकू.